कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटातील बोगदा वाहतुकीसाठी तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलाय. त्यामुळे मुंबईहून गोव्याकडे जाणारी आणि गोव्याहून मुंबईकडे जाणारी वाहतूक कशेडी घाट मार्गे वळवण्यात आली आहे. कशेडी बोगद्याकडे जाणाऱ्या पुलाच्या गर्डर शिफ्टिंगचं काम सध्या सुरू आहे आणि आत येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना धोका निर्माण होऊ नये यामुळे बोगद्यातून जाणारी वाहतूक 15 दिवसांसाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, अशी माहिती राष्ट्रीय महामार्गाचे अभियंता पंकज गोसावी यांनी दिली. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटाला पर्याय म्हणून कशेडी बोगद्याची निर्मिती केलेली आहे. त्यामुळे पोलादपूर ते खेड हे अंतर अवघ्या 20 मिनिटांमध्ये पूर्ण करणं शक्य झालंय. परंतु बोगद्यातून वाहतूक सुरू केल्यानंतर अनेक वेळा काही कारणास्तव हा बोगदा नेहमीच बंद करण्यात येतो. त्यामुळे वाहन चालकांना कशेडी घाटाचा पर्यायी मार्गाने प्रवास करावा लागतोय. सद्यस्थितीमध्ये घाट रस्त्याची गेले अनेक वर्ष डागडुजी न केल्यानं घाट रस्त्यावरून वाहतूक करणं जिकरीचं बनलेलं आहे. अनेक ठिकाणी खड्डे तर काही ठिकाणी रस्त्यालगत असलेली गटारं देखील नादुरुस्त झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे ह्या घाट रस्त्यानं रात्रीचं वाहतूक करणं हे धोकादायक बनलेलं आहे. त्यामुळे कशेडीतील ह्या बोगद्याचं काम लवकरच पूर्ण होण्याची अपेक्षा वाहन चालकांमधून करण्यात येते. दरम्यान मुंबईहून गोव्याकडे आणि गोव्याहून मुंबईकडे जाणारी वाहतूक kashedi ghat मार्गे वळवण्यात आल्याची माहिती समोर येते. Kokan Katta news, Chiplun, Ratnagiri.